बघूयात पुढची बातमी. बावधन पोलीस दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये छापा टाकणार असल्याचं कळतंय. पार्थ पवार यांच्यासोबत संबंधित कंपनीच्या जमीन व्यवहाराचे दस्त हे ताब्यात घेतले जाणार असल्याचं देखील कळतंय. बावधन पोलीस दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये छापा टाकून हा संपूर्ण दस्तावेज ताब्यात घेणार आहेत. पार्थ पवारांशी संबंधित कंपनीच्या व्यवहाराचे हे सगळेच दस्त ताब्यात घेतले जातील. या संदर्भातली अपडेट समोर आलेली आहे. बावधन पोलीस दुय्यम निबंधक हे कार्यालयात छापा टाकतायत.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे पुत्र पार्थ पवार यांच्याशी यांच्या कंपनीशी निगडीत असलेल्या जमीन घोटाळा प्रकरणी आता बावधन पोलीस अलर्ट मोडवर आलेला पाहायला मिळतं. आपण पाहू शकतो की अमेडिया या कंपनीच्या संचालकाविरुद्ध बावधन पोलीस ठाण्यात जो आहे तो काल गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच ठिकाणी ज्या ठिकाणी हे दस्त बनवण्यात आलं म्हणजे सहदुय्यम निबंधक हवेली क्रमांक चार बावधन मध्ये असलेल्या या कार्यालयात आता पिंपरी चिंचवड पोलिसांच्या बावधन पोलिसांकडून जे आहे ते आता छापा टाकलेला आपल्याला एकूणच पाहायला मिळते. आपण पाहू शकतो की त्या कार्यालयात आता बावधन पोलीस जे आहेत ते आता पोहोचलेले आहेत. त्यांच्याकडून विविध कागदपत्रांची तपासणी जी आहे ती या ठिकाणी सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. या तपासणीनंतरच आता नक्की पार्थ पवार असेल किंवा अन्य कुणाचा यामध्ये सहभाग किती आहे हा सर्व प्रकार जो आहे तो यानंतर समोर येईल. Ranjit Jadhav, T V nine Marathi, Pune.